शनिवार दिनांक पाच जुलैला येरमाळा येथील जिल्हा परिषद मुलांच्या आणि मुलींच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशी या पवित्र सणाचं औचित्य साधून मोठ्या भक्तिभावानं दिंडी काढली. पारंपरिक वेशभूषा परिधान करून डोक्यावर तुळशीचे रोपटे घेऊन हातात टाळ मृदुंग घेत विठ्ठल नामाचा गजर करत गावातील मुख्य रस्त्यावरून पायी दिंडी काढण्यात आली. दिंडीच्या समोर सजावट केलेली पालखी आणि विठ्ठल रुक्मिणीचा पोशाख परिधान केलेले विद्यार्थी होते. या दिंडीमध्ये गावातील काही विठ्ठल भक्तांनीही सहभाग घेतला होता. माऊली माऊली ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम महाराज की जय, ज्ञानोबा माऊली, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, विद्यार्थ्यांनी अशा घोषणा देत परिसर दुमदुमून गेला. दिंडीच्या अगोदर विद्यार्थ्यांना वारकरी संप्रदाय, संत परंपरा आणि विठ्ठल भक्ती याविषयी माहिती देण्यात आली. सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींची वेशभूषा करण्यासाठी शाळेतील शिक्षिका सुनंदा जाधव, मनीषा वाघमारे, भारती देशमुख, वणवे मॅडम, उकिरडे मॅडम, कांचन चेचे मॅडम, सत्यशिला काळे यांनी परिश्रम घेतले. तर दिंडी शिस्तबद्ध व्हावी यासाठी केंद्रप्रमुख अनिल बारकुल, मुख्याध्यापक पडवळ, मुख्याध्यापक ठोंबरे, शिक्षक दिनेश शेरखाणे यांनी परिश्रम घेतले. शाळेतील या उपक्रमाबाबत पालकांनी कौतुक केले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये भक्तिभाव, सामाजिक एकात्मता आणि भारतीय संस्कृती टिकून राहील. शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थ्यांचे ग्रामस्थांनी तोंड भरून कौतुक केले. यावेळी पूर्ण येरमाळा गावामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. N T V news Marathi, Dharashiv.